हय.
त्यांना
खेचायची नाही दीदी, खेचायची नाही. बाप्पा आहे, पाय पड.
गट्टी आहे ती.
हम्म गेला
आणि फिरून येऊ.
फिलून यायचा. <laughs> दीदी जायचं?
मी मी जाते.
आली का दीदी? कुठे आहे कुठे आहे कुठे आहे कुठे आहे? आणवी, अरे आणवी घरी चल.
दोन दोन.
स्वागत आहे मंडळी आपल्या एका नव्या न्यू ब्लॉग व्हिडिओ मध्ये. मंडळी छोटीशी व्हिडिओ करतोय. आणि आले ना तर मंदिरामध्ये आम्ही जाणार आहोत आणि दाखवतो. आमची दीदी आली आहे बघा दीदी. अरे चप्पल न्यू दीदी.
नको.
हा काय?
नको. मला पाहिजे ते पण.
हा कोणी घेतली दीदी?
मम्मानी.
मम्मानी घेतली?
हम्म, आई आई.
देतो.
हा <laughs> ताई काय बोलती?
दाखव.
<laughs> आईला दाखव.
आईला दाखवून.
आपण कुठे जायचं दीदी?
चिकन बिटन.
कुठं?
चिकन.
<laughs> चला जाऊचा.
वर.
बीचवर नाही, बीचवर नाही, बीचवर नंतर जायचा. काय दीदी?
काय तो?
हा हेल्मेट.
हमने नाही तो.
मग काय?
काय तो?
अरे हेल्मेट आहे दीदी.
हमने नाही तो.
<laughs> डोक्यात घालता?
नाही.
घाल घाल, बघ कशी दिसतस. बघ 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 बघ. <laughs> घालू घालू नको.
नको.
थांब बघू दे.
आमची आणि केस विचारते बघा. दाखव दाखव. तर कुठे चालली दीदी?
चिकन बिटन.
बीचवर नाही, मंदिरात जायचा.
बुवाई.
बुवा आहे. तुला कोण बोलला मंदिरात बुवा आहे? हा दीदी
बुवाई.
कोण बोलला बुवा आहे?
बुवाई.
दोन बुवा आहे. चल तुला दाखवते मंदिर मस्त आहे. अरे दीदी गाडी बसली, चावी कुठं आहे?
चावी बघ.
हा ये घे गेला
उदे. आणि फिरून येऊ.
फिलून यायच्या. <laughs> अरे मम्मा आलेच नाही तुझी फिलून यायला दीदी. ऐक तशी नाही दीदी. मम्माला आवाज दे दीदी, मम्माला आवाज दे. लावली, अरे लावली. मम्माला आवाज दे. चावी आण गाडीची, चल चाललो.
मी पण.
तू पण तू पण लाव गाडीला चावी लाव इथं.
इथं.
हम्म आई लावली.
मी इथं होते.
बस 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 बस.
इकडं पाठीमागे.
मी मी पाहिजे माझ्या.
दीदी कुठे चाललो आपण? दिसतच नाही दीदी. कुठला चाललो दीदी? या घसरगुंडीवर जायचं आपण. हे बघ आईला खुश झाली दीदी. दीदी जायचं?
मी मी जाते.
<laughs> आई आई आम्ही जाते नाही. खुश बघ कसली झाली. आता लेफ्ट मारला की मंदिर आला. अरे तो तोडला बघ, नवीन मंदिर आहे हा. दीदी मंदिर आला. चला चला गाडी लावा. यस.
इकडे जातो.
कुठे तिकडे garden मध्ये? हा बघ इकडे मंदिरात चल पहिला. चल माझ्यासोबत ये, हात पकड.
नको.
<laughs> ते garden मध्ये ताई ती बोलताय.
इथे garden आहे, दाखवते चल तुला.
चल पाळणा पण आहे दीदी, दीदी ये इकडे, ये माझ्यासोबत ये. पाळण्यात वरती जाशील, कशी फिरशील? हा अरे आपण कुठं आलो दीदी? मंदिरात आलो. अरे मंदिरात जायचं दीदी. <laughs> ताई नको बोल ताई. इथं garden आहे दीदी, garden पाळणा. <laughs> इथे काहीतरी लागलंय पाठीवर. दीदी तुला पाळण्यात जायचंय ना? हा दीदी कुठं आहे? काय दिसते पाळणा? कुठं आहे? चल दाखव मला दीदी. काय आहे त्या? पाणी आहे, पाणी. होय <laughs> ताई त्या आबू होते बोलताय. <laughs> ये इकडे, तिकडे नाही जायचं मग.
ये मग इकडे.
दीदी चप्पल काढ दीदी.
ए चप्पल
हा चप्पल काढ लवकर, चल चल. ती घसरगुंडी नाही दीदी. डोका टेक, डोका टेक, टेक डोका. परत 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 परत.
कर बाप.
घंटी वाजव ताई.
आता तू करते.
<laughs> दीदी पण घंटी वाजवते. दीदीला येते काय? <laughs> वाजवली वाजवली वाजवली.
एकदाच वाजवायची बाय पड.
दीदी पाया. हम्म झाला. कुठे गेली, कुठे गेली? इकडे आली, इकडे आली, इकडे आली दीदी, इकडे आली. लय पलतय, लय पलतय. जा ये जा जा लवकर.
ये बघ इकडे.
ती तिकडे राहून मारायला. नाही दीदी आमची ऐकत नाही. नाही नाही नाही, चल चल चल. तिला घसरगुंडी पाहिजे. चल सरळ चल. हे घंटी वाजवतो, घंटी आपण आतमध्ये. हे हे काय लाईट आहे? गणपती बाप्पा त्यांनी बघितला. काय दीदी? बाप्पा कर, बाप्पा कर. काचो. हम्म बाप्पा कर. कुठे गेली दीदी आमची? अरे दीदी काय तू इकडे फिरते एकटेच?
पोलीस मारल.
पोलीस मारल दीदीला बोल आमच्या. दीदी पोलीस मारल, एकटी नाही फिरायच्या. ये हात दे. त्या काय दे बाप्पा आहे बाप्पा. ए ए ए काय होय बाप्पा आहे. <laughs> घंटी पण आहे. खेचाची नाही दीदी, खेचाची नाही, बाप्पा आहे. पाय पर. हम्म जायचं दीदी, जायचं आपण.
चल जाऊ चल.
हा <laughs> चाललो इकडं, मी चाललो इकडं. तू पण ये. अय्या, दीदी दीदी इकडे आली. चल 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 चल, आपण तिकडे जायचं. घसरगुंडी हो दीदी. त्या चप्पल घाल, पाय भाजतात तिथं. चप्पल घाल, चप्पल घाल.
मला पकड.
तान.
नाही मामा इथं आहे, मामा गेलाय नाही. <laughs> मामा गेला बोलताय का?
नाही. पण मोठं पाणी आहे.
मोठं पाणी आहे. आपण गार्डनला चला, गार्डनला जा. garden कुठं आहे?
त्याचा हा होतो.
हा बघ garden, हा बघ garden. मग हा <laughs> दीदी वरनं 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 चालत त्यावरून. ताई तिला उभी कर इथं, मस्त फोटो काढतो. ए दीदी फोटो काढायचा ये. अन्वीचा फोटो, आणि फोटो काढते, फोटो काढते.
हे बघ, इथं उभे राहा, इथं उभे राहा.
चल फोटो काढ चल.
नाही.
नाही नाही चल चल लवकर.
नाही. टिप्पण.
कुठे ती बघ.
टिप्पण.
अरे हाय हाय मम्मा हाय. आवाज दे मम्माला
मम्मा.
जोरात,
मम्मा.
लवकर.
मम्मा.
दीदी मम्माला आवाज दे.
इकडे येऊ.
कुठून?
इकडे येऊ.
जा ये जा, जा ये जा जा.
ए, आणि तो फोटो लवकर ये.
आणि फोटो काढला तिकडनं येते ती.
ए मी पण काढतोय.
दीदी ये ये.
आणि हो, मी पण
मामा पण आला, मामा पण आला. असते दीदी पडशील. आणि आमच्या फोटो काढायला बोललो ना तर पलते अशी सारखी सारखी.
फोटो काढतोय. आणि ना माझा, आणि आणि माझा.
हा हो का नाही बघ दीदी, त्या तिला पकड. <laughs> पलतस का? एकच दीदी फोटो एकच. <laughs> ताई ती फोटोच काढून देत नाही. ए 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 ए. <laughs>
आणि फटको तुला. ए मीला गार्डनला न्यायची ना आपण, जाऊ दे गार्डनला नाही न्यायचे.
हिला नाही न्यायची आपण गार्डनला. चला आम्ही चाललो. <laughs> आम्ही नाही, तूच जा, आम्ही नाही येत. <laughs> नाही नाही आम्ही नाही जाय.
नाही, आम्ही नाही येत. आम्ही फोटो काढतच नाही, आम्ही नाही येत. एकटीच जा.
आपण कशा जाऊ?
जाऊ दे, पटकन हेल्मेट लावतो.
जाऊ.
तू बघू कशी लावतोस, लावून दाखव मामाला.
मला बघायचं कशा लावते
दीदी हा लावतो उलटा.
दीदी उलटा लावते.
हा दीदी असं लावतो.
नाही दीदी अशा लावते, दीदी अशा लावते. घसरगुंडी चालू दीदी. हे बघ चालू झाला.
चला
मंदिरला टाटा कर पहिले.
बाय बाय कर.
पा दे पा दे. हा चला टाटा बाय बाय बोल. आम्ही घसरगुंडीवर चाललो बोल. हा जाऊ चल. तू फी ए खेळशील घसरगुंडीवर? वरती चलशील? कुठं आहे? हा चल मग, चल लवकर, चल लवकर. ही बेबी खेळतय.
भैया क्यों रोता है? दीदी आप छोटा छोटा
हा बघ छोटा पोरांचा, हा बघ ही बघ बेबी पण आली बघायला तुला. <laughs> चल ना.
हा?
काय वरती चल हो, हात देव. <laughs> दे इकडे. दीदी हाय कुठं? दीदी आली? अरे दीदी आली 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 आली. दीदी आता कुठे जायचा?
परत जा, परत जा.
काय दीदी? <laughs> ए आता घरी जायचा, लास्ट लास्ट घरी जायचा.
चल वरती वरती जाऊ तुला, वरती नाही धरायला भेटा.
चल येते, चल लवकर ये.
कोण नाही.
आली आली का दीदी? कुठे आहे कुठे आहे कुठे आहे कुठे आहे अन्वी? अरे अन्वी अन्वी. <laughs>
आता एकच एकच ना, आता एक.
आता संपला संपला. आता घरी घरी आता घरी. आता एक नको दीदी. अरे दीदीला गेली दीदी, ये बाजूला करते तिला. ये कुठे गेली कुठे गेली अन्वी? आली का? आली कुठे आहे दीदी? कुठे आहे? अरे आली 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 आली. संपला, चला घरी.
एक एक एक.
<laughs> अरे काय एक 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 एक.
ते चढते आता.
ये दीदी एक बी काय नाही, चल लवकर घरी चल. दोन दोन ताई, दोन दोन सांगते. अरे दोन ना दोन सांगते ताई ती. अन्वी आली? अरे कुठे कुठे अन्वी? आली अन्वी आली. संपला, चला घरी. संपला. दोन दोन अजून दे, दोन नाही ताई होत. अरे मगाशी दोन बोललीस दीदी, काय खोटी खोटी जापतेस? हा <laughs> ए चल घरी चल दीदी.
जाते जाते.
<laughs> नाही काय नाही, <laughs> हिला अटकवते आता मी. इथं बसतय, इथं इथंच बसतय मी. आली काय ती? आली ती आली? कुठे आहे ती? <laughs> आली का? आली आली. <laughs> ए संपला दीदी, संपला.
ये ती दीदी आली बाहेर ये लवकर.
<laughs> अरे संपला संपला.
ए ती दीदी आली.
वरती नाही जायचं. ए ए वरती नाही वरती नाही वरती नाही, आमची अन्वी येते. अरे अन्वी येते अन्वी येते आमची अन्वी येते अन्वी येते. घाबरली बघ. संपला. ए दीदी
चला आता घरी.
ए ए चल घरी. <laughs> चल घरी. झाला, संपला संपला. नाही <laughs> ताई
घाबरली.
ताई तिला अटकव अटकव ताई.
येडी आहे.
ए ए घरी चल घरी चल, जाम झाला. नको काय नको, आता घरी जाम झाला. आली का? आली ते आली. हसते हसू दे तिला आता. नाही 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 चल. <laughs> आली का? आली ए, दीदी.
बसते ती.
<laughs> तिला माहिती मी इथं खाली बसलो. <laughs> दीदी ये लवकर. ताई घे तिला घे. आली आली. <laughs> आता आता घरी, आता घरी, आता घरी. अरे अरे घरी घरी दीदी. ये नाही, घरी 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 घरी.
ए साडेसात वाजला, चल.
दीदी जाम टाइम झाला.
ए, आता खाऊ घ्यायला दाखव.
ए, खाऊ आणायला, खाऊ आणायला दीदी, खाऊ आणायला, खाऊ आणायला. काय बोलते ती? ताई नाही तिला वाईट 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 नाही, थोडी नाही. जाऊ दे, कुठे जाते ती.
तिथनं पडशील.
तिथनं पडशील दीदी तू.
ही मोठी आहे ती.
घसरतय. ए संपला, चला घरी. दीदी लास्ट हा आता लास्ट. ए दीदी, ए दीदी आता लास्ट हा लास्ट. ए लास्ट बोलले ताई ती, लास्ट बोलले. ए साईड आमची दीदीला येऊ दे. पकडा पकडी खेळता ती. <laughs> दीदी लास्ट, तिला सांग लास्ट, तिला सांग लास्ट, लास्ट बोल लास्ट हा दीदी. आणि आली. ए संपला संपला संपला.
अरे वा, पकडली.
अचून अचून नाही. ए दीदी बारीक पोरांना पाळण्या नाही ना धरत बुवा. <laughs> आमची दीदी बघा हालत नाही पाळण्यावर आल्यावर. येतोस ना घरी? घरी येतोस ना?
खाऊ पाहिजे तिला.
काय पाहिजे? कुठं आहे खाऊ?
चिकन दुकान.
दुकानावर जायचा? चला आता बास चला. बाय बाय garden बोल, bye bye garden, garden.
Bye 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 bye.